क्या कर रहा है आप लोग को दिखाने के लिए, मेरे लिए ऐसा कर रहा है।
बेंचोत बोला घेऊ आणि
खुद का देख रहे हो, तो खुद का देख रहे हो, तो मेरे को लिया ही क्यों? मेरे को लिया ही क्यों?
इधर आ, इधर या, इधर आ.
Club to the mall with a couple capos and 100 fucking dimes. Call us lot of gang, you get your shit popped.
So hey friends, welcome and welcome back to my channel again with the new video. So मित्रांनो, first of all thank you so much, तुम्ही एवढा आम्हाला सपोर्ट केलात. लास्ट व्लॉगमध्ये खूप सबस्क्रायबर आले, खूप सारे कमेंट्स आले, तर त्यासाठी once again thank you so much. आणि आता आपण परत नवीन व्लॉग घेऊन आलो आहे निकितासोबत. या व्लॉगमध्ये असं असेल की लाईक आपण निकिताला काही असे प्रश्न विचारायचे, त्याच्यामध्ये आपल्याला समजून येईल की ती आपल्या फ्युचरसाठी ठीक आहे की नाही. आणि हा, तिला माहिती नाही हा ही गोष्ट, तिला बिलकुल माहिती नाही ही गोष्ट, सायलेंट आहे की आपण तिला हे सगळे क्वेश्चन्स करणार आहे. तर ती मला आज बोलली की आपण फक्त जाऊ मंदिरामध्ये, तिला मंदिरात जायचं होतं, तर ती बोलली की तू पण चल करू. तर मी बोललो ब्लॉग पण होऊन जाईल तिच्यासोबत. सो तिला माहिती नाही या गोष्टीबद्दल, तर मी ना ते तिला प्रश्न आहे ना असं बोलण्या बोलण्यामध्ये विचारणार. तर तुम्ही ना फक्त व्लॉग एंडपर्यंत बघा. हे बघा, इकडे चालली आहे.
Hi guys,
<laughs>
Hi guys, ये मैं हूँ.
हाय, तू इथे कशी काय आली?
कैसे हो आप सब लोग?
बट
तो तेरा वेट करते करते हो क्या उधर?
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
इकडेच आली आहे डायरेक्ट, because मला थोडा लेट झाला, मी आंघोळ वगैरे करत बसलेलो ना, त्यामुळे मला खूप लेट झाला. आणि ब्लॉग पण आता मी इथे शूट करत बसलेलो, शूट करत आहे.
रोज का इसका रोज का है।
शांत बस, बडबड मत कर. हेच टाकेन आता ब्लॉग मध्ये, आधीच सांगते करते ना, लास्ट ब्लॉग मध्ये बघितलं ना तुम्ही सगळ्यांनी. हा तर थांब ना, बोलू दे ना जरा.
बोलना.
तर हे झालं, तर मी आंघोळ वगैरे करत बसलेलो म्हणून ही इकडे झाली डायरेक्ट. आता आपण इकडनंच जायचं ना, कुठल्या टेम्पलला घेऊन चालले?
हाँ, इस्कॉन.
इस्कॉन टेम्पलला.
वैसे ये तो जाता नहीं है इस्कॉन टेम्पल, नहीं जाता ये इस्कॉन टेम्पल.
असं काय नाही, जाता नाही वगैरे.
इसको आज मैं जिद करके इसको लेके जा रही हूँ. कल इसी चीज की वजह से कल झगड़ा किया.
ऐका, इस्कॉन टेम्पल मुंबईत फक्त झू साईड वगैरे या साईडला आहे आणि आम्ही राहतो परेल साईडला.
नहीं,
सो इकडनं इस्कॉन टेम्पल खूप लांब पडतं.
चर्नी रोड पण आहे.
मग चर्नी रोड पण लांबच झालं ना मित्रांनो, ती एवढ्या लांब कोण जाईल ना.
अरे पर उधर दो दो है, उधर शिव जी का भी दर्शन हो जाएगा, बालाजी का भी.
हा ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल. तर आपण मंदिर
घर पे चलो, चलो उधर.
चलो. शिरकरजी, शिरकरजी,
हाँ, सुशांत, अरे तो आगे चला ना गाड़ी.
sorry,
कल Om का सब्सक्राइबर 500 हो गए थे. और हाँ, और मैं thank you so much guys.
thank you so much for that. 500 subscriber किए, thank you, thank you. एका व्हिडिओने 500 सबस्क्रायबर गेन झाले, म्हणजे 500 नाही 430 समथिंग माझे सबस्क्रायबर होते. आणि माझा असा एम होता की मला असा मनात विचार यायचा की 500 कधी होतील माझे सबस्क्रायबर, म्हणजे ऍटलिस्ट वाटेल तरी हा की बाबा युट्यूब चॅनल आहे करून. सो हा, रात्री 3 वाजता उठलो असंच नॉर्मली, तर उठून मी फक्त जस्ट फोन चेक केला, बघतोय हे काय बेंचूत, बोललो 5 सबस्क्रायबर कमी झाले.
और इसका 500 पूरा कंप्लीट हो गया सब्सक्राइबर.
मी बोललो आता काय करायचं.
मेरा इतना अच्छा नींद था पूरा अच्छे नींद, मतलब खुशी के बारे में मैं भी अच्छे नींद से सोई थी और इतने में ये बंदा मेरे को रात के 3 बजे मैसेज किया. 3 बजे मैसेज उसका सीन नहीं की तो मेरे को कॉल करके उठा के मेरे को बोल रहा मेरे पास सब्सक्राइबर चलेगा नहीं कि मेरे को कल मिल, तू कल मिल, मेरे को बनाना है वीडियो तो कल मिल.
हा ना. सो मित्रांनो, फायनली पोहोचलोय आपण. तर आता फर्स्ट आपण इस्कॉन टेम्पलला चाललोय. इस्कॉन, हा इस्कॉनलाच घेऊन जात होते ना, इस्कॉनच ना, इस्कॉनला आलो आता. इस्कॉन टेम्पलला आपण आता व्हिजिट करू. तेरे को भी डालो अंदर उधर.
मैं क्या मछली हूँ?
जलपरी आहे तू.
मैं भी जाऊंगा.
आता अक्षरशः खूप भारी प्रकारे दर्शन झालंय. तुम्ही बघितलं असाल की कसे सगळे लोक नाचताय वगैरे, म्हणजे काय पूर्ण ते लोक ना त्याच्यामध्ये पूर्ण घुसलेले आहेत, म्हणजे पूर्ण त्याच्या भक्तीमध्ये, शंकर शंकर बोलतायत, कान्हाजीच्या भक्तीमध्ये, श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये पूर्ण लीन झालेले आहेत.
और हाँ कान्हा जी
सगळे नाचतायत, लिटरली वाजवतात. तर ती मुवमेंट जी होती ना ती एवढी भारी होती ना.
मस्त मस्त.
सो आता ते तर वेगळी गोष्ट. तर निकिता, मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे की श्रीकृष्णाचा हृदय म्हणजे लाईक हार्ट तो कुठे आहे?
काय कुठे आहे? ये तो मेरा फेवरेट क्वेश्चन है. ये मेरे गांव में है, भुवनेश्वर. और टेम्पल का नाम है जगन्नाथ जी, पुरी.
राईट, तर याचं उत्तर बरोबर आहे. जगन्नाथपुरीला श्रीकृष्णाचा हृदय आहे, अजूनही जिवंत आहे तिकडचं.
गाइस आप पुरी जाओगे ना सच में जगन्नाथ जी का, जगन्नाथ कपल लोग मत जाना, कपल लोग हाँ नहीं अलाउड है कपल लोग, पर बाकी ऐसे सिंगल जाओगे तो जाओ गाइस, सच में बहुत अच्छा है.
आम्हाला जायचं एकदा पुरीला, मला एकदा जायचंय. हा अलाउड नसतं का? तर आपण इन फ्युचर कधीतरी जाऊ जगन्नाथपुरीला, मला जायचं आहे.
मैं 5 बार जा चुकी हूँ, 5.
भुवनेश्वर काय है, क्यों पढ़ने की ऍक्टिंग कर रही है यहाँ पे?
ये तो धोती खोल रहा है।
आता पोहोचलो आपण बाबुलनाथ टेम्पलला. सो चलो, पहिला गणपती बाप्पाचं दर्शन कर. मित्रांनो, पहिला गणपती बाप्पा, मग गणपती बाप्पाचे पप्पा.
अभी हम लोग का बाबुलनाथ में दर्शन हो चुका है और एक नंबर दर्शन हुआ है क्योंकि पूरा खाली था.
कोणच नव्हतं मंदिरात.
हाँ पूरा खाली था मंदिर और हम लोग दोनों साथ में एंट्री किए, साथ में ऐसे बाहर भी निकले और सच में मस्त दर्शन हुआ.
मित्रांनो, हा बघा सरडा दिसतोय का?
ये रंग बदलता है ना सेम तेरे जैसा.
मेरे.
Relax and take notes while I take totes.
तर मित्रांनो, हे पुढे चालले, आपल्याला क्वेश्चन विचारायचं आहे, एक प्रश्न विचारतो. मित्रांनो, तुम्ही पण ऐका नीट प्रश्न.
डर लग रहा है.
इफ जर का मी तुला माझ्या घरी घेऊन गेलो तुला इंट्रोड्यूस करायसाठी, तर तू घरच्यांना कसं इंट्रोड्यूस करशील स्वतःबद्दल?
समझ गई.
बट ऐकून घे की हे तुला एक्सप्लेन करायचं आहे मराठीमध्ये.
सांग. बहुत डिफिकल्ट है ये मराठी. <laughs> अरे तूने चैलेंज दिया कि तू मराठी में बोल.
क्वेश्चन आहे, जस्ट मैं पूछ रहा हूँ तुझे. हाँ, तो हाँ, चैलेंज पकड़ के चल चल बोल.
मेरे को लगा अभी तू मना करेगा कि नहीं हिंदी में बोल.
नहीं, चल बोल.
देख मैं ऐसे घुसेगी.
मराठी.
हाँ सॉरी. <laughs> मी घुसणार घरी.
हा, ही मराठी आहे का? मी घुसणार घरी? कोणाच्या घरी?
मुझे समझ नहीं आती थी.
माझ्या ना. हा चल.
मी तुझ्या घरी घुसणार, सॉरी जाणार.
हा, मग?
मग मम्मी पप्पाला नमस्कार करणार, पाय पडणार.
अच्छा, ते पण येतं तुला?
हाँ तो इतना सस्ता सिखाई है मेरी मम्मी ने.
अरे बापरे, हा. अरे बापरे, हा.
हाँ फिर उसके बाद आंटी मेरे को, हाँ सॉरी, <laughs> काकी मला बोलणार, बाळा घे चाय, मी चाय घेणार.
मराठी. हा. आणि तुला चायच नाही दिली तर? तुला बोलली तर इकडनं आता डायरेक्ट घरी जा.
<laughs> मैं जाणार. कल गया गाइस, बहुत डिफिकल्ट है मराठी. मैं तो पेपर में भी कम मार्क्स लाती थी मराठी में, ऐसे कट्टे में पास होती थी.
आता तुला जेवढं विचारलं तेवढ्याचं उत्तर दे, फुकट खाली बकबक करू नकोस.
चले, एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के.
चल, चालू कर.
देख मैं हिंदी में बोलती हूँ बस, शट अप.
नाही, मराठीतच, नाही तर फील.
हाँ फेल फेल.
चलो गाईज, आता तुम्ही समजून जा काय विषय आहे तो. ते घेऊ आणि अरे तू चुतिया, इधर आ, इधर आ, इधर आ.
खुद का देख रहे हो तू, खुद का देख रहे हो तो मेरे को लिया ही क्यों? नहीं मेरे को लिया ही क्यों? नहीं मेरे को नहीं बात करना तेरे से अभी.
चल जाऊन दे, बात नाही करणार का उसमें काय. आता ही खुद का देख रहा बोलते, आता हिच्या तोंडावरती एवढी उजेड येत आहे, त्यामध्ये दिसत नाही तर मी काय करू?
तो चश्मा मेरे को दे और तू उनके सामने खड़ा रहे.
मला नाही द्यायचं.
हाँ तो फिर वो बोलना
तर मित्रांनो, चल जाऊन दे, तुला एक क्वेश्चन विचारतो.
जा, मेरे को नहीं देना क्वेश्चन का जवाब. मेरे को बराबर तू बहुत ऐसा मराठी वाला चैलेंज वाला तू मेरे को पूछ रहा है.
मराठीवाला चॅनल, मग मराठी आहे, मग मराठी बोलणारच ना.
हाँ तो मैं सीख रही हूँ ना, मैं सीख रही हूँ. पूछ रहे
तर इफ समज निकिता, की इफ समज मी इन फ्युचर मी जर का सक्सेसफुल नाही बनू शकलो तरी पण, म्हणजे सक्सेसफुल नाही बनू शकलो आणि तेव्हा त्या टायमिंगला तू माझ्यासोबत आहेस, तर तू माझ्यासोबत राहशील का इन फ्युचर?
क्यों नहीं रहोगी? <laughs> क्यों नहीं रहोगी?
जरी नाही बनलो सक्सेसफुल तरी पण,
सिली क्वेश्चन पूछ रहा है, क्यों नहीं रहोगी भाई? ऐसे बहुत
पण हे तुला मराठीत बोलायचं
माय के चोदो मामो तेरा बहिन के चोदो महावीर
आहे का?
मी राहणार, <laughs> मी राहणार ह्याच्यासोबत.
वाला तेरा।
चल ठीक आहे, जाऊन दे, हिंदीत बोल दे. चल हिंदीत बोल.
गाइस मैं इसके साथ रहूंगी चाहे कितना भी गरीब हो. पर एक तो पहली बात सब गरीब से ही ऊपर जाते हैं, ऐसा नहीं कि पहले से अमीर होके आ जाते हैं. तो तू मेहनत कर, मैं तेरे को सपोर्ट करूंगी. तू जितना तू जिसमें भी जाना चाहते तो उसमें जा, मैं तेरे को सपोर्ट करूंगी. तू खड़ा हो खुद के पैरों पे.
ठीक बोलले, जे काय बोलली ते, की तुमच्या पण मागे कोण नाही कोणतरी पाहिजे जो तुम्हाला सपोर्ट करेल, जे तुम्हाला पुढे घेऊन जाईल, भले तुमचा डाऊनफॉल असू दे किंवा तुम्ही पैसेवाले असू दे, काही असू दे. पण निकिताने क्लिअर केलेली आहे आता ही पण गोष्ट. सो आता आपण बाईक काढू आणि निघू. पहिला जाऊ आपण काहीतरी खाऊ, भूक लागली. तेरे को भूक लगा की नहीं?
मला हाँ मोमो मैं मोमोज नहीं, पिज्जा।
क्या खाएगी? भूखा मेरा. निकिता घेऊन आले आपल्याला पिझ्झा हटला.
पिज्जा खा।
रोज रोज मी खिलवतो हिला, आज ही खिलवते मला.
गाइस देखो ये क्या कर रहा है, आप लोग को दिखाने के लिए मेरे लिए ऐसा कर रहा है <laughs> कि कभी ऐसा नहीं किया है। शाना हट. हाँ बैटरी.
शिस्त नावाची गोष्ट काय आहे की नाही? आपण कुठे आलोय? लोकेशन बघा, ही बसण्याची पद्धत बघा. तर मला बोलते पाय चेपून दे.
हाँ
हा हा आलेली आहे आपली 2 कॉर्न पिझ्झा आणि हे पेपर डिप. पेपर डिप.
मला पण
एवढी शाणेगिरी करते ना, एवढी शाणेगिरी करते ना.
जूम ले रहा है, जूम ले रहा है, बेबी जूम ले रहा है, दूर कर.
नाही बघा, त्याने काय केलं माहिती आहे? हा जो पीस आहे ना, छोटा पीस ह्याच्यातला दोघांमधला शोधते कुठला छोटा पीस आहे आणि तो छोटा पीस ना मला इथे टाकते. बघितलं बघितलं, मगाशी पण असंच केलंय ना. पोरीना लय हरामी असतात खाण्यासाठी.
अब तो यही देख रही, विचारते विचारते विचारते.
विचारू तर मला सांग, जर का मी तुला माझ्या घरी नेलं आणि सांगितलं की माझ्या आवडीचं महाराष्ट्रीयन फूड बनव जे मला आवडतं, तर तू आता इतका टाइम म्हणजे आपण जेव्हापासून भेटलोय, म्हणजे बोलतोय बिलतोय, तर तुला माहिती असेल की मला काय आवडतं काय नाही, तर तू काय बनवशील जे करून माझ्या मम्मीला पण आवडेल? हा, माझ्या मम्मीला पण आवडेल, माझ्या फॅमिलीला पण आवडेल, माझ्या फॅमिलीला पण असं वाटेल की हा बाबा की बनवू काहीतरी घरात जेवण बनवू शकते. बलकी बाकीच्या पोरींना नुसती चाय मॅगी बिगी हे बनवता येते, पण तुला काय बनवता येतं महाराष्ट्रीयन फूड मध्ये?
तुझा चिकन बनाऊंगी
हा
और ये वेजिटेबल्स खाता नहीं है। अगर ये कुछ भी ऑर्डर करेगा मेरे को, मैं बना के दे सकती हूँ क्योंकि मुझे सब आता है बनाना.
हो, काय बनवता येतं खरं मध्ये ते बघू.
देख लो, मेरे को आता है.
आता ही बोलते मला हे येतं चिकन बनवून, हे बनवून, हा ते तर मला आवडतं चिकन. आपलं काय मराठी लोकांचं, ही बरोबर बोलली आहे की मला मी हे खाऊ शकतो आणि माझ्या फॅमिलीला पण हे आवडू शकतं. सो आता निघालोय आपण इकडनं आणि
ये देख, इसने गाइस इसने बहुत कुछ ऑर्डर किया था और मेरा पैसा बर्बाद कर दिया. उधर देखो छोड़ के जा रहा है वो.
थोडा थांबले, कोल्ड पॅक झाले दोघांचा. सो आता निघू, आता घरी जाऊ. फोनमध्ये चार्ज पण नाही. ब्लॉग आम्ही कंटिन्यू राहील, अदरवाईज एंड अप होईल ब्लॉग. सो.